श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, आज खूप काही आनंद आणि सौभाग्य प्राप्त होईल. बाळा, चिंता करणे थांबव, कारण तुझ्याकडे तो आनंद येत आहे ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात. तुम्ही केलेले कर्म कधीही निष्फळ होत नाही. तुम्ही जे काही प्रार्थना देवाकडे करत आहात ती देव ऐकत आहेत, याचे संकेत आजपासून तुम्हाला प्राप्त व्हायला लागतील. देव म्हणतात, माझे कितीतरी अनुभव तुम्ही प्राप्त करणार आहात, कारण तुम्ही मनपूर्वक श्रद्धापूर्वक माझ्यापर्यंत येऊन माझे नामस्मरण करत आहात, तेव्हा मी तुम्हाला कधीही विसरणारा देव नाही. जेव्हा तुम्ही खूप काही श्रद्धेने भक्तीने माझ्यापर्यंत येता तेव्हा मी तुम्हाला ते आशीर्वाद, ते इच्छिलेले प्राप्त करून देण्यासाठी माझ्या देवदूतांना तुमच्यापर्यंत पाठवून तुमच्याकडून ते घडवून घेतो आणि तुम्हाला ते खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होतात. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही काही संकल्प करता तो देखील माझ्याच इच्छेने तुम्ही करत असता, कारण तुम्ही ज्या काही इच्छा करता त्या देखील माझ्याच आशीर्वादाने तुम्ही प्राप्त करता, कारण ते घेण्याचे, संकल्प करण्याचे माझीच इच्छा असते की ते तुमच्याकडून करून घ्यायचे. देव म्हणतात, या सृष्टीत कधीही एक अशी कोणतीही गोष्ट नाही जी भगवंताच्या आज्ञेच्या विरुद्ध होईल. तेव्हा तुमच्या मनात आलेले ते सर्व काही तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे, कारण त्या इच्छासुद्धा तुझ्या मनात मीच निर्माण केल्या आहेत. मीच तुझा निर्माता आहे, मीच या सृष्टीचा निर्माता आहे. तू मला भगवंत म्हणून ओळखतोस, तेव्हा सुखी राहा. तुम्ही सर्व ज्या ज्या तऱ्हेने माझी सेवा करत आहात, माझे अनेक रूप आहेत, तुम्ही त्या रूपांकडून माझ्यापर्यंत येत आहात. कोणी कुठे श्रद्धा ठेवते तर कोणी कुठे श्रद्धा ठेवते, पण सर्व काही एकच त्या भगवंताची रूपे आहेत. मागे कधी तुम्हाला काही विरोध वाटला होता, काही गोष्टी तुमच्या विरोधात होत होत्या, पण आज मात्र ती परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. आता आजपासून परिस्थिती तुमच्या बाजूने आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. जिथे तुम्हाला उशीर लागला होता त्या ठिकाणी आता आनंद प्राप्त होणार आहे. ज्यांनी मागील काळात तुमच्यासोबत ते द्वेष निर्माण केले होते, तुम्हाला खूप काही दुखावले होते, त्यांना आता लक्षात येईल की आज तुमच्या बाजूने कोण आहे, तुमच्यासोबत कोण आहे. प्रत्यक्ष देव भगवंत तुमच्या सोबत आहेत. तुमची कार्य घडवून आणण्यासाठी देव निरंतर तुमच्या सोबत आहे. तुमची प्रगती, तुमचे साधायसाठी असलेले ते ध्येय तुमच्यापर्यंत नक्कीच येणार आहे, कारण देवाची साथ प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे काही चांगले कर्म करत आहात ते देवांजवळून लपलेले नाही. त्या सर्व गोष्टींचे तुम्हाला खूप काही चांगले फळ प्राप्त होणार आहे. तेव्हा तुम्ही आता निश्चिंत राहा. देव तुमच्यासोबत तुमच्या बाजूने कार्य करत आहेत. जेव्हा तुम्ही देवांकडे प्रेमाच्या दृष्टीने पाहता आणि आशेच्या दृष्टीने पाहता तेव्हा देवही तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहतो आणि तुमच्यावर त्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होत आहे. माझी साथ तुला प्रत्येक क्षणाला जाणवेल. जिथे तुला अंधकार जाणत होता तिथे माझा प्रकाश तुझ्यासाठी कार्य करणार आहे. आता निश्चिंत हो आणि तुझ्या ज्या काही कर्मात तुझे मन आजपर्यंत लागत नव्हते, आता इथून पुढे त्या प्रत्येक कार्यात तुझे मन लागायला सुरुवात होणार आहे. हा सुद्धा माझा एक तुला आशीर्वाद आहे. तू आता एका चमत्काराला प्राप्त करशील. तुमचे जीवन सुखाने समृद्धीने भरणार आहे. तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार तुम्ही पाहू शकाल, कारण देव तुम्हाला आता कुठेही कमतरता भासू देऊ इच्छित नाही. तुमची प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या कृपेने ते सौभाग्य जागे होईल आणि प्रत्येक क्षणाला तुम्हाला भगवंताचे अनुभव प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, घाबरणे सोड, चिंता करणे सोड, कारण मी तुझ्या सोबत आहे. जो सत्याच्या मार्गावर चालतो त्याला असत्याची भीती बाळगायची आवश्यकता नाही, कारण असत्याचा विनाश होईल आणि सत्याचा विजय होईल. ज्यांनी कुणी तुमचे मन दुखावून ते पाप मागील काळात केले आहे त्यांना त्या पापाची शिक्षा भोगावी लागेल. देवांजवळ प्रत्येकासाठी न्याय आहे आणि तो अगदी वेळेवर तुमच्यापर्यंत येणार आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा. ज्यांनी कुणी तुमच्या विरोधात ते कार्य करण्याचे योजिले होते, देवांनी भगवंतांनी त्यांना त्या मार्गातून बाजूला केले आहे. आता तुमचा मार्ग अगदी सुखकर आणि शांतीपूर्ण आहे. तेव्हा पुढे जाताना कसलीही काळजी करू नका.
देवांचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार तुम्ही अनुभवत आहात. आज तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात ही सुद्धा देवाच्या इच्छेनेच, कारण देवाच्या आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण बाळ आहात. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो. आता ते काही सर्व सुख, समाधान, ऐश्वर तुम्हाला दीर्घकाळापर्यंत प्राप्त होईल, कारण तुम्ही ते देवांकडे प्रार्थनापूर्वक मागितले आहे. देव म्हणतात, जर तुझ्या मनात या क्षणाला शंका घेऊ नकोस, कारण माझा आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस. शंका कुशंका घेऊन त्याला निरर्थक करू नकोस. बाळा, जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवून देवाकडे येता तेव्हा देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतात. कारण जर जो कोणी विश्वास ठेवेल त्यासाठी देवांचे आशीर्वाद त्याला प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, तू तुझ्याकडे आता ते प्रेम आकर्षित करणार आहेस ज्यावर तुझा हक्क आहे. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करत आहात आणि ते नाते घट्ट करण्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न पूर्वी केले आहेत, आता ते अगदी तुमच्या मनाप्रमाणे सर्व काही घडून येणार आहे, कारण तुम्ही देवांचा आशीर्वाद प्राप्त करत आहात. देव तुम्हाला कुठल्याही काळजीत, चिंतेत पाहू शकत नाही, कारण तुम्ही देवांचे प्रिय बाळ आहात. देव तुमच्यासाठी अशक्यही शक्य करणार आहेत यावर विश्वास ठेवा. जी काही नाती आज तुमच्यापासून दुरावलेली आहेत आणि ज्यांच्यावर तुमचे प्रेम आहे ती सर्व काही नाती अशी जुळवून देव देणार आहेत ज्यामुळे तुम्हाला पूर्वीपेक्षाही दुप्पट प्रेम आणि आनंद प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन सुख, आनंदाने आणि प्रत्येक क्षणाला तुम्ही देवाचे धन्यवाद देखील करावे असे देव तुमच्याकडे इच्छा करतात. देव म्हणतात, जेव्हा तू खूप धन्यवाद करशील तेव्हा तुला कुठलीही कमतरता जाणवणार नाही. कृतज्ञतेचा भाव निर्माण होईल आणि तू अधिकाधिक सौख्य प्राप्त करशील. जीवनात इथून पुढे तुझे जे काही परिवर्तन होणार आहे त्या परिवर्तनासाठी तयार राहा, कारण हे परिवर्तन तुझ्या जीवनात खूप काही चांगले घडवायसाठी येणार आहे. तेव्हा या परिवर्तनाला दूर लोटू नको, नाकारू नको, कारण हे परिवर्तन तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीसाठीच येत आहे.
तुम्ही कुठल्या चिंतेत आहात हे देव जाणतात. तेव्हा सर्व काही देवाच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. देवाचे नामस्मरण करा, देवाच्या आज्ञेत राहा. तुमची खूप काही कर्म देव पाहत आहेत. तुमची कर्म अगदी योग्य दिशेने सुरू आहेत. जेव्हा तुम्हाला कोणी चांगला सल्ला देत आहे तेव्हा ते घेण्यासाठी मागे राहू नका, कारण कधीकधी देव म्हणतात, मी कोणत्याही रूपात तुझ्यापुढे येऊन तुला तो सल्ला देत असतो आणि जर तू तो स्वीकार केला तर तू माझ्या मर्जीत राहिला असे मान. देव म्हणतात, मी तुझ्यापर्यंत तेच येऊ देतो जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे, कारण या काळाची गरज आहे तुम्ही ते करावे. होय बाळा, तुम्ही ती समृद्धी आकर्षित करणार आहात ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देव म्हणतात, इथून पुढे तुझ्यासाठी शुभ परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आशीर्वादाने ती तुला खात्री पटेल. बाळा, माझे चमत्कार तुझ्यासोबत घडणार आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेव. अगदी कुणासाठी ते एका दिवसात होईल, कुणासाठी ते आठ दिवसात होईल, कुणासाठी ते या महिन्याच्या अखेरमध्ये होईल. तेव्हा विश्वासाने पुढे जा आणि आपले आनंद प्राप्त करा. तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात. तेव्हा हे आनंद, हे ऐश्वर स्वीकार करण्यासाठी सज्ज राहा, कारण देव तुम्हाला त्यांच्या आशीर्वादाने आणि चमत्काराने असे खूप देऊ इच्छितात जे तुम्ही पूर्वी स्वप्नात पाहत होतात. देव म्हणतात, तुझी स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आता जेव्हा तुला तो आशीर्वाद प्राप्त होईल तेव्हा तुझे मन अगदी शांत होईल आणि देवाच्या नामस्मरणाकडे अगदी वळेल. तुमचे जीवन सुखाने आणि आनंदाने बहरून निघणार आहे. देव म्हणतात, बाळा, तुला आता त्या सुखांकडे घेऊन जाणारा मार्ग मी दाखवत आहे. त्यावर जर तू चाललास तर तुझी स्वप्न तू सहजरित्या प्राप्त करशील, कारण मी तुझ्या सोबत आहे अगदी प्रत्येक क्षणाला. तेव्हा आनंदी होण्याची वेळ आहे. ईश्वर चिंतन करा, नामस्मरण करा, ईश्वरावर संपूर्ण भक्ती ठेवा. सर्व काही योग्य वेळेवर तुमच्याकडे देण्यात येत आहे, तेव्हा त्याचा स्वीकार आनंदाने करा. आज तुमचा दिवस अगदी सुखाने, समृद्धीने, आनंदाने आणि सौभाग्याने परिपूर्ण हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.